परकोसे इजोरन लगे पर गेमर गेमरकोसाठी परा पोलासे प्रोफेशनल रिवेन चांगला कमाई पर लेन बनेला काय दिसले कोबीसे भाई जे दिनला बळो जावोय दिन आमने तो कोबी रंग कडाडे कमाई देदो का बायना परा पर निजे खालेना तहो गलीस खा वनिक्स भेटो

कोनटेया बरन किरमबा भए तुमतया कम्पनी ठीक दिसै कि दोरा लांगला मेलै एकबारसा आलाबार विश्वास त न पाइ पाइला मेबर कोन नि कुन नि त काम बोस्टे कि निस यो तुमारै देखु घरै कम्पनी न हो छै छै न ले न तुमारो आईडी मा दिते कोन आईडी न कम्पनी त कम्पनी कया नि जने त कतय बरौ त सुया दै किरमबा भए डडे हाडा ठीक छ ना तुमी एडा भिडियो साल लाटेया दिबु तुमारे हा व्हिडिओ सरलं व्हिडिओचा लिंक दिलं आमकडे दिसतो ऐ व्हिडिओ करतोय ऐ गनलं होतं ते तसलं तेरा ये व्हिडिओ पुश इष्ट गिरो दिसला म्हणजे पथम पथम मी सर्वोच्च 250 बोललो पथम काम आहेस कोण बोलू नका माहिती काल केलं मला आधी दिलंय काय बाहेर

অ মানে জাগতিক তলাৰ বেছি বাই বেছি চাৰলি তেলৰ